द्वारका ते कसारा टॅक्सी व्यवसाय चालू करण्यासाठी पन्नास हजार रुपयांची खंडणी मागणारे फरार तीन आरोपी क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टॅक्सी चालकाकडून पन्नास हजारांची खंडणी मागण्याचा गुन्हा मुंबई नाका पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस हवालदार प्रदीप म्हस्ते यांना मिळालेल्या माहितीने गुन्ह्यातील फरार आरोपी कसारा शिरोळे परिसरातून इप्पाभाई उर्फ इरफान इसो पठाण, आसिफ फायटर उर्फ आसिफ अमीन कादरी, आबिदभाई उर्फ धोबी उर्फ हबीब इस्माईल शेख यांना ताब्यात घेतलेलं असून त्यांच्याकडे गुन्ह्याची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली.
किल्ला कायद्याचा बालेकिल्ला, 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 कायद्याचा बालेकिल्ला.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रदीप म्हस्ते, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, उत्तम पवार, विशाल देवरे, प्रशांत मरकड, नजीम पठाण, संदीप भांड, राहुल पालखेडे, अमोल कोष्टी, रोहिदास लिलके आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.